जंगली रम्मी पे आओ ना महाराज. तर मित्रांनो, त्या जंगली रम्मीने तीन कुटुंबाचा जीव घेतला. तर मी असं का बोलतोय, तर तुम्हाला ह्या व्हिडिओमधून समजणारच आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Akshay कॉमेडी मॅन. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असाच आहे की, तर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील बावी या गावात अशी एक आश्चर्यचकित घडणारी अशी घटना घडली बघा. ती ऐकून तुमच्या पायाखालची जमीन पण सरकन. तर विषय काय आहे, तर मित्रांनो, अशी घटना आहे. रमीचा नाद किती बेकार आहे आणि रमीमध्ये आपण पैसे इन्व्हेस्ट करतो, आपल्याला कळत नाही बाबा. पहिल्यांदा 100 लावले, त्याच्या दुपटीने 1000 रुपये होत्यात. मग 1000 लावले की आपल्याकडं आईला 1000 येतात, अजून एक्स्ट्रा 2-3 हजार लावले का आपण कसं असे ती एक त्याला सवय लागते. मग आपण काय करतो, आपली एक लालच मनात की लालच येते, डोक्यात एक लालच भरते. हां, आता आता हा 100 लावलं 1000 आले, तर आता 2000 लावल्यानंतर दुपटीने पैसे होत्या. मग या पठ्ठ्याने काय केलं, त्याची सगळी जमीन विकली. अर्धा का पाऊण एकर होते, त्यांनी सगळी जमीन विकली. तर मित्रांनो, घटना कशी घडली याचं सगळं मी टोटल ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर व्हिडिओ हा नक्की बघा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पूर्ण शेअर करा. चॅनलवर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, तुमचा वेळ नाही घेता मी व्हिडिओ चालू स्टार्ट करतो. तर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील बावी गावातील लक्ष्मण जाधव रहिवासी, त्यांचं लव्ह मॅरेज झालं होतं. लव्ह मॅरेज त्यांच्या लग्नाला एक 3 ते 4 वर्षे झाले होते आणि त्यांना 2 वर्षाचा एक मुलगा होता, त्याचं नाव शिवांश होतं. त्याच्या मम्मीचं नाव तेजस्विनी होतं, तेजस्विनी लक्ष्मण जाधव, जे मृत व्यक्तीचं लक्ष्मण जाधव. तर ती घटना कशी घडली तर तुम्हाला सांगतो. त्या पट्याने काय केलं, रमीवरती पैसे लावलं. आता त्या पट्याला वाटलं आता रमीवरती पैसे लावल्यानंतर टुपटीने पैसे होत्या. मग ह्याचं पैसे घेतलं, मित्राकडून पैसे घेतलं, याच्याकडून पैसे घेतलं, ते पैसे लावलं तरी दुपटीने आलं देव. पुन्हा एखाद्या काय केलं त्यांनी, आता कर्ज झालं आणि ते व्यक्तीला शेअर मार्केटमध्ये पण लॉस झालता आणि जंगली रमीवरती पण लॉस झाला. मग त्याला काय वाटलं, आईला आपल्याला इथं 2 प्लॅटफॉर्मवरती लॉस झाला आहे. मग त्याला लॉस काढायचा होता. मग ते ह्याच्या ह्याच्या त्याच्याकडून पैसे घेतलं, आपली जमीन घाण ठेवली. मग आता त्याच्या मनात वाटलं आता पैसे येते आणि मग येते पैसे. पैसे आलंच नाही, सगळं गायबच झालं एक खट्या. मित्रांनो बघा, जंगली रम्मी किती बेकार आहे. पैसे आलंच नाही तर विषय झाला काय, सोमवारी कदाचित रविवारी संध्याकाळी त्यांनी आपल्या मुलासहित आणि पत्नीसहित, त्याला 2 वर्षाचा मुलगा होता, त्यांचा व्यवसाय ट्रॅक्टरचा होता, म्हणजे असं की वाहतुकीचा, आपण म्हणतो का नाही गावठी भाषेत खेपा करणं, कुठं JCBवरती कुठं काय केलं तर ट्रॅक्टरचा व्यवसाय तुम्हाला माहिती आहे, नांगरणं, ते पेरणे, पाय घालणं, सगळं टोटल शेतीचे ऑल काम आले. मग व्यवसाय ट्रॅक्टरचा होता. त्यांचं लग्न झाल्यामुळे भाऊ भाऊ काय बोलत नव्हते. बावी गावात त्यांचा एक मोठा बंगला आहे. मग त्यांचा विषय होता ती वायली राहिली, वस्तीवर येऊन राहिली. त्यांचं एक छोटंसं घर होतं. मग ते रविवारी संध्याकाळी त्याला लॉस झाला म्हणून त्याने काय केलं, फुल टेन्शन आलं. मग जी विष असतं विष आपल्या स्वतःच्या 2 वर्षाच्या मुलाला पाजलं, आपल्या बायकोला पाजलं, बायको आणि मूल त्यांचं अख्खं जीवन संपवलं आणि स्वतः तो गळफास घेऊन स्वतःचे प्राण गमावले. तर मित्रांनो बघा, ती घटना उघडी का आली, सोमवारी सकाळी ठीक 11 वाजता शेजार त्यांच्या म्हणले, आई हे कसं काय आली नाही, 2 वर्ष मुलगा बाहेर येत असतो, कोणा आजी काका म्हणत असतो, मग त्यांना तो बाहेर का आला नाही कसं काय. मग शेजारची गेली, मग जे मुलीच्या बापाला कोणी ते फोन केला, अरे या असं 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 झालं आहे, कोण मुलगी दरवाजा उघडा नाही तुझी. मग त्याला पोरे उघड की काय उघडला नाही. मग त्यांनी काय केलं, पत्रा साईडचा पत्रा उत केला, हात लावला, आतमध्ये लागलं बेश, आता आपण म्हणतो का ना मढं ताटल्यावर, मृत व्यक्तीचा मृत व्यक्तीच्या अंगाला स्पर्श झाला. मग पुन्हा कडी काय आयला कार्यक्रम झाला आहे, म्हणून सगळा पत्रा फाडला की पुन्हा उघडी का आलं. पुन्हा पोलीस आले तिथे लोकलची, पोलिसांनी चौक्या त्याची काय म्हणतात आपले फॉरेन्सिक लॅबला नेली, सगळं झालं. बघा मित्रांनो, म्हणून म्हणतोय मी, अशी घटना घडली म्हणून म्हणतोय, असल्या फसवणूक जंगली रमीमध्ये तुम्ही पडू नका. अहो कष्ट करा, 4 पैसे कमवा, स्वतः कष्ट करून पैसे येत असतात. मग असं नाही की बाबा जंगली रमीला पैसे लावून तुम्ही करोडपती होणार, लखपती होणार, तसं काय नाही. स्वतः कष्ट करायचं आणि स्वतःची काहीतरी नवीन स्टेजला जायचं. असल्या जंगली रमीनं शेअर मार्केट हे उपयोगीचं नाही मित्रांनो. अहो ह्या जंगली रमीमुळं त्या कुटुंबाचा जीव गेलाय बघा. तर त्यांच्या घरच्याला काय वाटत असेल, वाटून त्यांना जिमनी आलत्या, त्यांनी गाड्याला जेवढी वाटून आलते तेवढी अर्ध भाऊ दोघ भाऊ होते. त्या लग्न झाल्यामुळे दोघं भावांचा काय वाद असं नाही, ॲक्च्युअल मॅक्झिमम काय त्यांना माहीत नाही, पण ती वायली राहिली होती. मग शर्त एकटा येऊन राहिला, मग त्यांना वाटून त्यांनी पण ती जमीन विकली आणि ट्रॅक्टर पण विकून टाकला. बघा म्हणतोय, जशी जशी त्यांच्यासोबत घटना घडली का तुमच्यासोबत होऊ नये. तर इथून पुढं सावधान राहावा. जंगली रमीचा नाद सोडा, शेअर मार्केटचा नाद सोडा. एवढंच की बघा कसं असतं, आपले रिक्स वस्ती असते. आता यूट्यूबला ही जाहिरात चालू, जंगली रमी पे आओ ना महाराज. त्या जी जी ॲड बनवते का त्याला हाना जाऊन, जंगली रमी पे आओ ना महाराज. अरे त्या जंगली रमीने सगळ्याचे कुटुंब उद्ध्वस्त झाले आणि तुम्ही जंगली रमी पे आओ ना महाराज. अरे काय धंदा लावल्यातला का हे? त्या जंगली रमीला जाळा कुठंतरी. जंगली रमी पे आओ ना महाराज, शेअर मार्केट काय खरे हे? अहो किती, अहो 4-5 वर्ष एक्सपिरियन्स असला तरी कुठं तरी होईना आपला घाटा होतोच. म्हणून म्हणतोय असल्या गोष्टी करताना सावधान राहावा, सतर्क राहावा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त त्या व्यक्तीपर्यंत शेअर करा ज्यांना जंगली रमीचा आणि शेअर मार्केटचा नाद आहे. तर ती पण व्हिडिओ बघतील आणि त्यांना पण काहीतरी ह्यातून शिकाय भेटन. चला मित्रांनो, व्हिडिओला इथं सेंड करतो. अशा नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये भेटतो आणि नवीन अपडेटमध्ये. तर मिस्टर बाय, जय हिंद, जय भारत.